तुळजापुराला जाईन, हळद कुंकू घेईल. तुळजापूरला जाईन, हळद कुंकू घेईल, आंबाला माझ्या वाईल, देवीला शरण जाईन. आंबा ग काही चुकलय सांग, देवी ग काही उकलय सांग. तुळजापूरला जाईन, लिंब नारळ घेईल, लिंब नारळ घेईल, आंबाला माझ्या वाईल, देवीला शरण जाईन. आंबा ग काही चुकलय सांग, देवी ग काही हुकलय सांग. तुळजापूरला जाईन, माळ परडी घेईन, आंबाचा जोगवा मागीन, देवीला शरण जाईन. आंबा ग काही चुकलय सांग, देवी ग काही हुकल सांग. तुळजापूरला जाईन, माळ पोत घेईन, आंबाचा जोगवा मागीन. आंबा ग काही चुकलय सांग, देवी ग काही उकलय सांग.